रही है। Pune, are you ready? It's time to welcome the home team, Puneri
Countdown time, you are in Pune. Puneri Paltan have got two wins out of two. That's the young captain for them. He knows. Oh, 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 yes. Defender the year before. Up he goes, steals the show.
Home match. The Puneri Paltan are not having it easy.
सर्वच फॅन्स पहिल्या सामन्यासाठी आनंदी आणि उत्सुक होते, पण नंतर आम्ही हरलो.
Puneri Paltan आज भी जीतेंगी, कल भी जीतेंगी, परसों भी जीतेंगी और फाइनल पुणेरी पलटेंगी मारेंगी.
तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार की तुम्ही सगळे आपल्या पुणेरी सिंहांना पाठिंबा द्यायला आला.
युवा जोश, ते सगळे प्लेयर्स, त्यांचा जज्बा खूप ऑसम आहे.
This time we are very confident that our team is going to win the cup. We have a very good side and they are playing really good.
तुमच्या या प्रेमामुळे आम्ही दुसरा आणि तिसरा सामना जिंकू शकलो. होम लेगच्या अंतिम सामन्यासाठी तुमची साथ आणि उत्साह पाहून आम्ही अगदी भारावून गेलो. आमचा घरचा टप्पा आत्तासाठी संपला आहे, पण तुमची साथ आम्हाला हा पर्व संपेपर्यंत असेल याची खात्री झाली.